नमस्कार, मी उदय नरवाडे. नमस्कार महाराष्ट्राच्या बातमीपत्रात आपले स्वागत. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
शेतकऱ्यांना नव्हे तर मंत्र्यांना मानसोपचार तज्ज्ञाची गरज, अशोकराव चव्हाण यांचे प्रतिपादन. शेतकरी आत्महत्येत वाढ होत असल्याच्या पार्श्वभूमीवर जिल्हा रुग्णालयात मानसोपचार तज्ज्ञाची भरती करण्यासंदर्भात आरोग्य संचालनालयाने जाहिरात काढली आहे. यातून सरकार शेतकऱ्यांना मनोरोग ठरवून टिंगलटवाळी करीत असून काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी नांदेडच्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. चव्हाण पुढे म्हणाले की कर्जमाफीच्या घोषणेत अटी आणि शर्तीच अधिक आहेत. घोषणा होते पण आदेश निघत नाही, त्यामुळे फडणवीस सरकार नसून हे फसनवीस सरकार आहे असेही ते बोलले. मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर 30,000 कोटीच्या रुपयाची कर्जमाफी झाल्याची घोषणा करीत त्यांच्या 15 लाख शेतकऱ्यांना फायदा होणार असे सांगितले. प्रत्यक्षात आदेश निघाल्यानंतर मात्र त्यात मोठी तफावत होती. 10,000 रुपये अनुदानाची घोषणाही फसवी आहे. आतापर्यंत फक्त 1,000 शेतकऱ्यांना 10,000चे अनुदान देण्यात आले आहे. अनुदान देण्यासाठी बँकाही समोर येत नाही. शेतकऱ्यांचे जून 2017पर्यंतचे सर्व कर्ज माफ झाले पाहिजे आमची मागणी आहे. त्यामुळे आमचा लढा सुरूच राहील. तालुक्याच्या ठिकाणी कर्जमाफी न मिळालेल्या शेतकऱ्यांची माहिती भरून घेण्यात येत आहे. आगामी अधिवेशनात ती सरकारसमोर मांडण्यात येणार आहे. जीएसटीच्या मुद्द्यावर व्यापाऱ्याच्या बैठकी घेण्यात येणार आहेत असेही अशोकराव चव्हाण म्हणाले.
आरोग्य सेवा संचालनालय मुंबई यांची जाहिरात आहे. ही वृत्तपत्रामध्ये आलेली जाहिरात 11 तारखेची जाहिरात आहे. या जाहिरातीमध्ये काय म्हटलेलं आहे? राज्यातील मराठवाडा व विदर्भ विभागातील नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या विचारात घेऊन जिल्हा रुग्णालय स्तरावर मानसोपचार कक्ष स्थापन करण्याकरता कंत्राटी पद्धतीने पदं भरायची आहेत. म्हणजे आता शेतकऱ्यांच्या मानसिक उपचार करण्याकरता, मानसोपचार करण्यासाठी आता सरकारने ही जाहिरात सुरू केलेली आहे. की सरकारची आता मानसोपचार तपासायची गरज आहे. मानसोपचार करण्याची आवश्यकता ही शेतकऱ्यांना नसून शेतकऱ्यापेक्षा शासनाच्या मंत्र्यांना या मानसोपचाराची गरज आहे असं माझं ठाम मत आहे. या विद्यमान शासनाकडून दुर्दैवाने होत आहे आणि म्हणून ह्याचा आम्ही निषेध करतो की अशा पद्धतीने हा विषय हाताळण्याची बिलकुलच आवश्यकता नाहीये. तर शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली तर काहीतरी त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा आज तरी तातडीने फायदा होईल, मग बाकीचे जे दीर्घकालीन उपाय त्याच्यावर विचार करता येईल. अशा पद्धतीने शेतकऱ्यांची टिंगलटवाळी ही शासनाने करू नये हा त्यातला महत्त्वाची बाजू आहे. मला मुद्दाम याचा उल्लेख त्यासाठी मी केलेला आहे. आंदोलन आम्ही हे सुरू केले कालपासून राज्यामध्ये बुलढाण्यामध्ये त्याची सुरुवात झालेली आहे.
साधारण 21-22 तारखेपर्यंत हे सर्व जेवढे अर्ज असतील ते मुंबईत पोहोचावेत 22-23 पर्यंत, कारण 24 पासून अधिवेशन सुरू होत आहे. अधिवेशनाच्या काळामध्ये जेवढे लोकांचे अर्ज माझी कर्जमाफी झाली नाही असे मिळतील ते मुंबईमध्ये जमा करून मग राज्य शासनाकडे ते सर्व अर्ज निश्चित दिले जातील.
नांदेडहून राजू असेकर व व्यंकटेश वाकोडीकरसह ब्युरो रिपोर्ट, Namaskar Maharashtra.